बघा, आज घरी आलेली सगळी माणसं निघून गेली. आपल्या पूजेच्या वाढदिवसाला आली होती. आज घर सामसूम दिसायला लागले, कारण का माणूस आलेलं खपतं पण माणूस गेलेलं खपत नाही. आता गेली आपण. आता ही सामसूम दुपारी 4 वाजेपर्यंतच. दुपारी 4 वाजता पुन्हा आपल्या घरी अजून माणसं येणार आहेत. त्यामुळं एक माणूस गेला तर दुसरा माणूस येतोय, असं असते बघा दोस्तांनो. आज जरा करमणच झालं आहे म्हणून म्हणलं घरीच बसावं. अजून जनावरही सोडायची येते. बापू झाडं भिजवतोय. आला वाटतं बापू झाडं भिजवून. बापू आला वे?
फुगा आहे.
काय?
फुगा.
अजून कोण कोणाच्या वाढदिवसाचा आहे?
ताईच्या वाजता फुगा.
तुला फुगवा येतो का? फुगव बघू. बापू आहे बघा. हो का बापू लय हे बघा, तो कसा बघू दे बघा. तो का लय फुगवू नको नाही फुटल. बघा, बापून फुगा फुगवलेला आहे. दिसतंय का तुम्हाला? कसा आहे बापू? बापू, बापू, झाडं किती भिजली?
9.
बघा, बापूने 9 झाडं भिजवणार आहे. आता बाकी राहिलेली झाडावर ठिबकची नळी सोडली ना.
थोडं.
तोड राहिली का? होती होती. बापू बघा, झाडं मात्र लावलेली सगळी जगवतोय व्यवस्थित. अगदी पाणी व्यवस्थित घालतो बघा. निवांत राहतो बापू. बापू बघा एकदम भारी आहे, फुगाले भारी फुगवतो. हवाई बापू आहे दोस्तांनो. कसा आहे बापू? बापू तुम्हाला कसा दिसतो सांगा कमेंटमध्ये. बापू फुगाले भारी फुगवले रे.
आहे.
हां, धर माझ्या टक्कर, माझ्या टक्कर सुद्धा खेळतो बाबा. बापू, मला एक सांग आता. नीट बस, मांडी करून बस. आज आपल्या घरी कोण कोण येणार आहे सांग.
तुमची.
हां, टेंभुर्णीची आहे. अजून?
माऊ.
माव म्हणते बघा तकडं, मावशीला माव म्हणते बघा हे. आणि मावची पोर येणार आहे का नाही?
बाजार मला.
बाळ झाली की अजून मोठी पोरगी असेल एक, ती बी येणार आहे. ही मोठी मावस बहीण बघा, ती बी येणार आहे. आणि अजून दिदी येतं कली बी येणार आहे ती. दिदी येतं कली कोण आहे ती?
हा, तिथं तिची.
शेतपजी कोण येणार आहे?
कोण येणार शेटफळचं? आहे ना अण्णा.
हा, आजी.
तेवढंच.
नाते येणार आहे.
आजी येणार आहे का?
हा, आजी येणार आहे, आजी.
मी जर चालूच गेले बापू. बापू बघा, लय हुशार आहे बापू. बरोबर आहे ना दोस्त? मोना कुठे गेली का? मोना कुठे गेला बापू?
बाहेर गेली.
गाडी गेली का?
हा, लाईटीला असेल.
तर दोस्तानो, तुमचं जेवण झालं का नाही? तुमचं चहा पाणी झालं का नाही? माझं जेवण हे सगळं ओके झालेलं आहे. आता सगळी तयारी झालेली आहे.
जाऊ मस्त सकते.
मसराकडे जावी. बरं बरं, आता मसराकडे जायचं आहे बघा. बाटली भरली का नाही माझी? बापू, बापू, बाटली तुम्ही भरते. चल चला चल लवकर जा, बाटली भरचा. काय लागा बापू? भरतो का? जबर बाटली भरून येतो. बघा, बापू गेला आता बाटली भरायला. बाप दररोज बाटली भरायचं काम बापाकडं असते. एकदा बाटली 3 लिटरची बाटली येतो बघा. सकाळचं पाणी पितो भरपूर, त्यानंतर दुपारचंही पाणी, थंडी असो उन्हाळा. भरले का? मग या. बघा, सकाळचं पाणी जरी पिलं तरी दुपारचं पाणी पित जावा, कारण का काय वेळा थंडी असते म्हणून माणसं पाणी कमी, शरीरात पाणी कमी पडू देता कामा नये. शरीरात जर पाणी कमी पडलं तर मात्र आपले शरीराचे अवयव हे निकामी होतात. त्यामुळे तुम्हाला सांगतो, अगदी व्यवस्थित खाणं पिणं, आरोग्य जपा. पाणी भरपूर पिल्या का टेन्शन नाही येत. असं आहे बघा. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक वेळी आपण जीवन जगत असताना शरीराकडं दुर्लक्ष करतो. पैसा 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 महत्त्वाचा आहे, पण पैशानं पुन्हा पूर्वीसारखा माणूस मिळू शकत नाही, कारण का आपलं शरीर ही सगळ्यात मोठी प्रॉपर्टी. आता आपल्याला एक 30-40 वर्षापर्यंत विचार द्यावा, तुला लेकरं बाळा किती येते काय, आणि आता आपलं आयुष्य उतार वयात लागलं तर त्यावेळी आपल्याला बाकीची तुझी प्रॉपर्टी किती कमवली, किती प्रॉपर्टी आहे, किती मुलं आहेत ही कोणी विचारत नाही. त्यावेळी तुमची तब्येत कशी आहे हेच विचारतात. म्हणजे शरीर ही एक मोठी संपत्ती. म्हणून दोस्तांनो, आपलं शरीर चांगलं सांभाळा.
आणि शरीराला जे घटक लागते तेवढंच खावा. कुठल्याही पदार्थाचं अतिसेवन करू नका. काय लोक काय खातात, वांगी लावली म्हणजे वांगीच लई खातील, दुसरं काय खात नाही. तसं नाही, वांगी पण खावा, पण सगळं आलटून पालटून पाहिजे. कसं आहे, शेतात आपण एखादं पीक पेरलं, सारख्या मका हो मका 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 म्हणलं येतं काही नाही. मका केली, मकावर हरभरा केला, मिरगाला तुरी केली, तुरीच्या बेवडमध्ये पुढे ज्वारी केली किंवा काय दुसरं ठिबक करून भुईमुग केला. म्हणजे वेगवेगळे जर पदार्थ शेतामध्ये जर वेगवेगळी पिकं आलटून पलटून असेल तर जमिनीचा पोत आणि प्रत सुधारते. सेंद्रिय खताचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित लावायचं, जास्तीत जास्त सेंद्रिय खताचा वापर करायचा. पण आपण काय करतो, अलीकडं त्याला दुर्लक्ष करतो. पण दोस्तांनो, दुर्लक्ष करून चालणार नाही. जगामध्ये सगळ्यात मोठं काय असेल, आपली शरीर ही मोठी संपत्ती. आपल्या शरीराचा एक नट जरी तुटला तर आपलं शरीर बाद झालं म्हणून समजा. म्हणून आपल्या शरीराला गोळीची सवय लागू नये म्हणून आपलं शरीर चांगलं ठेवलं पाहिजे. नाही तर गोळी चालू झाली का पुन्हा काय खरं नाही. ती आरोग्याचा खर्च बी आहे, आर्थिक ताण आहे, कुटुंबावर एक भार तयार होतो, पण माणसांचं जीवनमान चांगलं राहत नाही. घरातली प्रत्येक माणसं टेन्शनमध्ये असतात, आजार पण काही चांगलं नसते दोस्त. म्हणून जास्तीत जास्त आपल्या आरोग्यावर भर द्या. आता बा आपण बाटली भरलेली आहे, तर तुम्हाला सांगतो, बघतो आता बापू कुठे कुठे गेला आहे, बापू काय काय करतोय बघितलं पाहिजे. घरात काय काय चालू आहे. घरात हवा स्वच्छ केले बघा, हे बघा, हे सगळं तुम्हाला सांगतो टकाटक केले. किचन कटा हे सगळा पुसून घेतलेला आहे, कारण का स्वच्छता महत्त्वाची. स्वयंपाक झाला की स्वच्छता ठेवावी लागते. ही पूजा काम केलेलं बघा, स्वच्छता करून सगळी भांडी बाहेर घासाय गेलेली. आता बघा पिशवी घ्यायची. आर पिशवी कुठली बापू? आता पिशवी बापून भरून ठेवली आहे, बघायला लागेल, बाहेर ठेवली आहे, कट्ट्यावर ठेवलेली आहे पिशवी. तुम्हाला दाखवतो का, आपण कट्ट्यावर पिशवी नेऊन ठेवली आहे, त्याकडे झाडाला पाणी घालतोय.